आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman.
भूमिका घेऊन आपण काम करतो. आज काय मागितलं आमच्या गोपीचंद इथं आल्यावर? आमच्या रेवण सिद्धचं मंदिराचं काम झालं पाहिजे. काय मागितलं इथं आल्यावर? संताजीचं स्मारक झालं पाहिजे. संताजी काय संताजी घोरपडेंचं स्मारक झालं पाहिजे. काय मागितलं इथं आल्या इथं? बहिर्जी नायकांचं स्मारक झालं पाहिजे. ही भूमिका मांडणारा, सामान्य माणसाचं दुःख मांडणारा, पाण्यासाठी लढणारा, आणि ही सगळी भूमिका या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी मांडली. सुदैवानं बाबा माझ्या नेत्यानं माझ्याकडे असं खातं दिलंय, जन्माला आल्यापासून स्मशानभूमीत जाईपर्यंत जे जे लागतं ते सगळं माझ्या खात्यात आहे. जन्माला आल्यावर जे लागतं, आमच्या महिला भगिनी बसतात, तुमचं उमेद बचत गटाचं सगळं काम माझ्याकडेच आहे आणि स्मशानभूमीत जाईपर्यंत सगळी व्यवस्था ती बी माझ्याकडेच आहे. तर बिलकुल चिंता करू नका. गोपीचंद मी जीवा भावाचे मित्र आहे आणि माझ्या खात्यामध्ये गोपी शेठला नो बजेट आहे. इथं बजेटचा विषय नाही आणि इथं देवाभाऊने आकडा सांगितला त्याचाही काही विषय नाही. देवाभाऊ जे मला कोटा देतील ते सगळा कोटा दे आमच्या गोपी शेठचा आहे. तर काळजी करू नका गोपी शेठ. रेवण सिद्धाचं सांगितलं, मी आज सांगून जातोय, दोन वर्षाच्या आत रेवण सिद्धाला पाच कोटी रुपये ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून आपण देऊ. ब वर्ग देवस्थानचा दर्जा आपण देऊ, फक्त प्रस्ताव पाठवा, आहे तर बाकीचं माझ्यावर सोडा. आज आपण सांगितलं संताजी घोरपडेंचं हे जन्मगाव माझ्या इथं आपण बघितलं असेल, ज्या कारखेलच्या डोंगरामध्ये त्यांचा अंत झाला ते ठिकाण माझ्या इथं आहे आणि त्यासाठी आपण मागितले, त्याची चिंता करू नका. आपण तातडीचा प्रस्ताव द्या, बाकी माझ्यावर सोडा. आपण फक्त तातडीचा प्रस्ताव द्या आणि त्याच्यासोबत बहिर्जी नायकांच्या स्मारकाचं आपण सांगितलं, त्याचं केवढं मोठं महत्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मावळे अठरा पगड जातीतले होते त्या सगळ्या मावळ्या मावळ्यांना सन्मान मिळाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आपण घेतो. आमचा नेताही त्या पद्धतीचा, आमच्या पक्षाचा विचारही त्या पद्धतीचा आहे. या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका आपण घेतो. तेव्हा त्या ही आपली शक्तीस्थळ आहे. अशी शक्तीस्थळ मजबूत केलं केली पाहिजेत हे भारतीय जनता पक्षाचं धोरण आहे. आणि त्या धोरणात आम्ही त्या शक्तीस्थानासाठी लागेल ते देण्याची आमची भूमिका आहे. त्यामुळे त्याची आपण चिंता करू नका. आम्ही भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांना मी मनापासून धन्यवाद देईन की यांनी या नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान करण्याचा निर्णय घेतला आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आज सकाळपासून लोकांच्या सेवे. गोपीशेठ मनापासून सांगेन की आता रक्तदानाचा एका नेत्याच्या किंवा एका विशिष्ट कार्यक्रमासाठी एका दिवसामध्ये झालेलं हे रक्तदान हे ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये याची नोंद होईल. अशा पद्धतीचं कार्य आदरणीय देवेंद्रजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं झालं. आणि किमान दोन लाख, माझी माहिती अजून अपुरी असू शकते, पण किमान दोन लाख लोकांनी रक्तदान केलं आणि आता ते रक्त लोकांचं जीव वाचवण्यासाठी उपयोगाला येईल ही भूमिका मांडणारा आमचा नेता. त्यासोबत आमच्या शेतकरी जेव्हा पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि पहिली मुलाखत आपण ऐकली असेल, पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की माझ्या शेतकऱ्यांना, दुष्काळी भागातल्या शेतकरी बांधवांच्या बांधावर पाणी देणं याला माझं प्रथम प्रामाण्य प्राधान्य आहे. ही भूमिका घेणारा शेतकऱ्यांचा नेता, दळणवळणाची साधनं निर्माण करणारा, सामान्य माणसाला न्याय देणारा, या राज्याचा विकास झाला पाहिजे म्हणून भूमिका मांडणारा, मेट्रो मॅन म्हणून पण त्याच माणसाकडे बघितलं जातं. सामान्य माणसाला न्याय देत असताना आज अंगणवाडी सेविकापासून कुणी न्याय दिला अंगणवाडी सेविकाला? आमच्या देवाभाऊनी दिला. कुणी न्याय दिला पोलीस पाटलाला? आमच्या देवाभाऊनी दिला. कुणी न्याय दिला कोतवालाला? आमच्या देवाभाऊनी दिला. कुणी न्याय दिला सरपंचाला? आमच्या देवाभाऊनी दिला. जे जे काय कुणी न्याय दिला आमच्या लाडक्या बहिणींना? देवाभाऊनी दिला. कुणी आमच्या युवकांच्यासाठी काम करताय? आमचे देवाभाऊ करताय. आणि हे सगळं करणारा हा महाराष्ट्राचे अनेक जाणते राजे होऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा जाणता राजा न मानणारे जाणते राजे आपल्याकडे होऊन गेले. पण खऱ्या अर्थानं या माणूस आपल्या सगळ्यांच्यासाठी लढणारा, झगडणारा, झटणारा, विरोधी पक्षात असला तरी लोकांची जनभावना मांडणारा हा नेता. आज त्या नेत्याचा वाढदिवस आहे. मी आज आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय देवेंद्रजींना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि देवानं, परमेश्वरानं त्यांना उदंड आयुष्य द्यावं आणि हा महाराष्ट्राच्या आणि देशाच्या प्रगतीमध्ये ईश्वरानं त्यांच्या पाठीशी उभं राहावं अशा पद्धतीची प्रार्थना या निमित्तानं करतो.
आज आपण सगळेजण या खानापूर तालुक्यामध्ये आहे. पहिल्यांदा येताना मलाही शंका होती, आता खानापूर तालुक्यात भारतीय जनता पक्षाचा मेळावा म्हणजे काय असणार आहे, पण आज प्रचंड मोठा मेळावा आपण या ठिकाणी घेतला. सेठ, तुम्हाला धन्यवाद लंबा सेठ, तुमचं कौतुक केलं पाहिजे. ही संघटना आता तुम्ही बांधायला सुरुवात केलेली आहे आणि मला खात्री आहे अजून चार साडेचार वर्ष आहेत मजबूतीने ही संघटना उभी राहील आणि नक्की या भागामध्ये परिवर्तन भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून झालेलं आपल्याला दिसेल, हे या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. आणि हे सगळं करत असताना पडळकर साहेब आपल्याकडे आज दिसत आहेत, कॅमेरे सगळे लावून असतात, कधी काय येतंय, कधी कुठनं बॉम्ब पडतोय, काय घडतंय, काय बोलतंय. पण आज मी मनापासून सांगेन, सर्वसामान्य माणसासाठी काम करणारा, सामान्य माणसाचं दुःख मांडणारा, गोरगरिबांच्या व्यथा मांडणारा, बहुजनांच्या व्यथा मांडणारा, आणि तो फक्त व्यथा मांडणारा नाही, व्यथा मांडणारे अनेक लोक आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराजांचं नाव घेणारी अनेक लोक आहेत. पण खऱ्या अर्थानं त्या लोकांना न्याय देण्यासाठी मांडलेला प्रश्न शेवटपर्यंत घेऊन जाऊन त्याला तडीस नेणारा नेता कोण असेल तो तो आमचा गोपीचंद पडळकर आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.